शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांच्या हस्ते विविध ठिकाणी गणपती बाप्पांची आरती. शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांची जालना शहरात विविध ठिकाणी आरती करण्यात आली असून गणेश मित्र मंडळ, श्रेया गणेश मित्र मंडळ, महोबा गणेश मित्र मंडळ, कुडलेश्वर प्रतिष्ठान मित्र मंडळ, शिव भक्त गणेश मित्र मंडळ, शिवशंकर गणेश मित्र मंडळ, भद्रा गणेश मित्र मंडळची आरती शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्या हस्ते करण्यात आली आहे. आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार प्रसिद्धीपत्र काढण्यात आले. यावेळी अण्णाभाऊ साठे नगर, जुना जालना, जय भद्रा गणेश मित्र मंडळ अध्यक्ष किरण कांबळे, उपाध्यक्ष अमोल तांबे, रोहित चौ शंकर चौधरी कांबळे, शंकर अंभोरे, संजय हिवाळे, अर्जुन हिवाळे, दीपक पारवे, करण तांबे, रोहन कांबळे, दुर्गेश हिवाळे, राहुल हिवाळे, विशाल हिवाळे, अनिकेत कांबळे, दीपक हिवाळ, पवन हिवाळ, प्रतीक हिवाळे, शिवशंकर गणेश मित्र मंडळचे रूपम सिंग, मामा राजपूत, कमल राजपूत, कृष्णा राजपूत, सतीश राजपूत, प्रकाश राजपूत, कार्तिक राजपूत, रोहित राजपूत, शिवभक्त गणेश मित्र मंडळचे शुभम मुनी, शुभम त्रिंबके, प्रकाश नुमानी, कार्तिक त्रिंबके, सुनील नुमानिक, साहिल इंद्रे, रोहित इंद्रे, कुंडलेश्वर प्रतिष्ठान मित्रमंडळचे अरुण गाताडे, विकी ढोकळे, युवराज कदम, विकी खमाईतकर, शुभम ढोकळे, राजू काटकर, मच्छिंद्र शिंदे, रमेश कवडे, हरिभाऊ भावसार, कादराबाद येथील मसोबा गणेश मंडळचे अध्यक्ष अक्षय गुंजगुले, सुरेश गोरक्षक, योगेश मिटकर, अमोल गुदमले, विठ्ठल मिटकर, रोहित जाधव, अक्षय देशमुख, राज बटवाले, नळगल्ली चौक येथील श्री श्रेय गणेश मंडळचे अध्यक्ष यश जोडीवाले, सोहम मिसाळ, अक्षय मिसाळ, भावेश भुरेवाल, साहिल माळवदे, युवराज मिसाळ, कार्तिक सुराशे, ओम खडके, सारथी गणेश मित्र मंडळचे नितीन भैया जांगडे, रघुवीर जांगडे, कमल जांगडे, कार्तिक जांगडे, लखन जांगडे, मनीष जांडगे, प्रतीक काबलिये, कन्या जांगडे, भूषण जागडे, अल्पेश जांगडे, अक्षय जांगडे, पांडुरंग खैरे आदींसह मोठ्यांची भाविक भक्तांची उपस्थिती होती.